दिव्यांग व्यक्तींवरील छळ, हिंसाचार आणि शोषण. आता राज्य सरकारने अशा घटनांवर प्रभावी नियंत्रण आणण्यासाठी मोठा निर्णय घेतलाय. दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांना थेट प्रतिबंधात्मक कारवाईचे अधिकार देण्यात आले आहेत. दोषींना 5 वर्षांपर्यंतची शिक्षा देखील होऊ शकते. दिव्यांग कल्याण विभागाने गुरुवारी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केलाय. राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी दिव्यांगांच्या शोषणाला आळा घालण्यासाठी मानक कार्यपद्धती तयार, ज्यामध्ये तक्रार निवारण, तात्काळ कारवाई, संरक्षण, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि कायदेशीर सहाय्य यासाठी स्पष्ट दिशानिर्देश देण्यात आले आहेत. दिव्यांग व्यक्तींवर छळ किंवा हिंसाचाराची घटना घडताच उपविभागीय आणि जिल्हा दंडाधिकारी त्वरित दखल घेणार, प्रतिबंधात्मक पावले उचलणार आणि पीडितास तातडीची मदत उपलब्ध करून देणार. दिव्यांग व्यक्ती, त्यांचे प्रतिनिधी किंवा स्वयंसेवी संस्था थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करू शकतात आणि पोलिसांच्या अहवालानंतर दंडाधिकारी तातडीने कारवाई सुरू करतील. आवश्यकतेनुसार स्वतःहूनही प्रकरणात हस्तक्षेप करू शकतील. तक्रार मिळाल्यानंतर पीडित व्यक्तीला सुरक्षा, वैद्यकीय मदत आणि पुनर्वसन सेवा उपलब्ध करण्याचे स्पष्ट प्रशासनाला देण्यात येणार आहेत. यानंतर दंडाधिकारी प्रकरण न्यायिक दंडाधिकाऱ्यांकडेही वर्ग करू शकतात. राज्यात दिव्यांगांच्या सुरक्षेसाठी तयार करण्यात आलेली ही नवी व्यवस्था त्यांचा सन्मान, संरक्षण आणि हक्कांना बळकटी देणारी ठरणार आहे. The police news bureau, Mumbai.